नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा शिक्षक वेडे होतात तेव्हा विद्यार्थी वेडे होतात आणि दोघं वेडे झाले की इतिहास घडतो आणि इतिहास घडल्यानंतर मित्रांनो दिवाळी साजरी के केली जाते. अशीच वेळ आज चंदगड तालुक्यातील संजय गांधी विद्यालय नागणवाडी येथे घडलेले आहे. मित्रांनो, गेल्या आठ वर्षामध्ये ही शाळा स्वतःचेच रेकॉर्ड ब्रेक करत चाललेली आहे. एक वेळ अशी होती की या शाळेकडे जाण्यासाठी मुलांना वाट नव्हती. मुलांसाठी शाळेतील शिक्षकांना संघर्ष करावा लागत होता. नागणवाडीमध्येच दुसरी एक शाळा आहे, त्या शाळेचा परफॉर्मन्स रिझल्ट आत्तासुद्धा चांगला आहे. मात्र संजय गांधी शाळेनं अशी काय जादू केली आहे, असं काय ध्येयवेडं काम केलं आहे की या शाळेकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. चालू वर्षामध्ये संजय गांधी विद्यालयातून एक्कावन्न मुलं नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क घेऊन मित्रांनो पासआउट झालेले आहे आणि पूर्ण तालुक्यातून पन्नास मुलं कदाचित नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पास झालेले असतील. त्यावरून ह्या शाळेचं लक्ष तुम यश तुमच्या लक्षात येत असेल. मित्रांनो, शाळा अशी एक छोट्याशा डोंगरावर आहे. शाळेची इमारत जर बघितला तर इथं शाळा व्यवस्थित आहे असं पण वाटत नाही. अपुरा शिक्षक वर्ग. कैलासवासी श्री बाबूराव टकेकर यांची ही संस्था, संस्थेचं पण शाळेकडं लक्ष नाही आहे, म्हणजे संस्थेचं पण पाठबळ शाळेला मिळत नाही आहे. तरी पण इथले विद्यार्थी आणि इथले शिक्षक अशी काय क्रांती करत आहेत, अशी काय जादू करत आहेत की दरवर्षी ते स्वतःचा रेकॉर्ड मोडत चाललेले आहे. मित्रांनो, शाळेचा जो इतिहास आहे तो गेले चाळीस वर्षाचा आहे आणि ह्या चाळीस वर्षामध्ये दोन हजार सोळापासून शाळेनं क्रांती करण्यास सुरुवात केलेली आहे. शाळेचा पट प्रत्येक वर्गामध्ये दीडशे ते दोनशे आहे आणि एवढी पट संख्या असताना सुद्धा शाळेनं गेली आठ वर्ष शंभर टक्के निकाल दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एन एम एम एस सारथीमध्ये गेली तीन चार वर्ष शाळा ही रेकॉर्ड ब्रेक करत आहे. चालू आर्थिक चालू वर्षामध्ये ह्या शाळेनं एकशे सत्तर विद्यार्थी सारथी आणि एन एम एम एसमध्ये क्वालिफाय केलेले आहेत आणि शाळेकडून सरकारकडून आत्तापर्यंत विद्यार्थ्यांना जवळपास दोन कोटीची स्कॉलरशिप मिळालेली आहे. आणि जर संजय गांधी विद्यालय नागणवाडीसारखी संस्था क्रांती करत असेल, विद्यार्थी घडवत असतील, तर सरकार येथील शिक्षकांना काय वेगळं तर देत नाही आहे. इतर शिक्षकांसारखंच यांना पगार असणार आहे, वेगळं काय असणार नाही आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे इतर शाळांना की त्यांनी ह्या शाळेचा आदर्श घ्यावा आणि स्वतःची गुणवत्ता पण वाढवावी. तर ह्या शाळेनं जी आतापर्यंत क्रांती केलेली आहे त्यामध्ये संजय गांधी विद्यालय नागणवाडीतील शिक्षकांचाच मोलाचा वाटा आहे. संस्थेचं सहकार्य नसतानासुद्धा ही शाळेतील शिक्षक बारा बारा तास ड्युटी करत आहेत, विद्यार्थ्यांना राबवून घेत आहेत. स्वतःचे सणवार, नातेवाईक किंवा इतर कुठल्याही मौजमजा न करता विद्यार्थ्यांच्याकडे प्रॅक्टिकली लक्ष घालत आहेत आणि त्याचंच फळ म्हणून शाळेनं आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो क्रांती केलेली आहे, क्रांती घडवून आणलेली आहे. तर ह्या शाळेतील जे शिक्षक आहेत, त्यांचे जे का कॅप्टन आहेत भोगलकर सर, बारवेलकर सर किंवा व्ही व्ही पाटील सर आणि त्यांचे इतर शिक्षक टीम, तसेच त्यांचा पाचवी ते सातवीचा पाया पण खूप मजबूत आहे. त्यामध्ये तुपट सर असतील, तेरणेकर सर असतील आणि शिवणगरकर सर असतील, या सर्व शिक्षकांना मी सलाम करतो आणि हा माझा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.